खेळाचं नाव आहे स्मरणशक्ती. आंबा.
ॲपल.
आंबा ॲपल म्हण.
आंबा.
आंबा ॲपल.
हां.
आंबा, ॲपल, पेरू.
हं,
आंबा, ॲपल, पेरू, संत्री.
हं,
आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी.
हं.
आंबा, ॲपल, पेरू, केळी.
संत्री. पुढे.
चिकू.
हां.
आंबा, ॲपल, पेरू,
ॲपल, पेरू, संत्री, केळी,
चिकू.
चिक्कू.
आणि तुझं नाव बघ त्याला दुसरं.
डाळिंब. हां.
आंबा, आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी, चिक्कू, चिक्कू, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट.
वा.
आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी, चिक्कू, आपले चिक्कू, चिक्कू, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, कलिंगड.
डाळिंब. हां.
आंबा, आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी,
चिक्कू.
ड्रॅगन.
चिकू, डाळिंब, कलिंगड.
Dragon fruit.
Dragon fruit, कलिंगड, रामफळ.
कलिंगड.
हं.
आंबा, आंबा, ॲपल, आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी, चिक्कू,
हं. डाळिंब.
ड्रॅगन फ्रूट, कलिंगड, रामफळ.
हं. सीताफळ.
सीताफळ. तुझं.
हं.
पेरू, संत्री, केळी, कलिंगड.
हं. हं. हां, बरोबर. चला. डाळिंब.
डाळिंब, ड्रॅगन फ्रूट.
हां, चला, चल तू सांग रे, तू लक्षात ठेवलंय ना? हां.
आंबा, सफरचंद, पेरू, संत्री, केळी, चक्कू, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, कलिंगड आणि रामफळ.
आणि सीताफळ.
आणि सीताफळ.
हं. आता तुझं सांग, त्याला राहू देत, तो छोटा. हां.
ही खरबूज.
तुझं एक.
हं.
आंबा, ॲपल, पेरू, संत्री, केळी, चिक्कू, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, कलिंगड, रामफळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट.
Dragon fruit.
नाही, ड्रॅगन खरबूज आणि टरबूज.
खरबूज.
हं. हं.
तुझं.